मित्र, आज आपण आलोय आडेगाव मध्ये. या ठिकाणी वंचित न्यूज चॅनल तर्फे या ठिकाणी माढा तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून या सागर राजेंद्र कांबळे यांची या केंद्र शासनामध्ये इलेक्ट्रॉनिक असिस्टंट पदावर या अ, रुजू झाले आणि त्यांचा या ठिकाणी आजपर्यंतचा प्रवास या ठिकाणी आपण विचारणार आहोत, कशा पद्धतीने झाला.
वतीने जो सन्मान करण्यात आला, सरपंच, उपसरपंच आणि इतर सदस्य असतील, त्या सर्वांचे मी प्रथम आभार मानतो. अं, माझी अं, केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान विभागामध्ये टेक्निकल असिस्टंट या पदी निवड झाली, त्याबद्दल मला सन्मान करण्यात आला. तसंच या गावामध्ये चाणक्य अभ्यासिका आहे, ग्रामपंचायतच्या वतीनं आणि सुधीर इटकर यांच्या वतीनं जी स्थापन करण्यात आलेली आहे, त्या- त्यालाही शुभेच्छा देतो, कारण त्याच्यामध्ये विद्यार्थी घडवण्याचं काम आणि अधिकारी घडवण्याचं काम नक्कीच होईल. अं, मलाही त्या अभ्यासिकेचा खूप फायदा झालेला आहे. ज्यावेळेस मी गावाकडे यायचो आणि घरी असायचो, त्यावेळेस मी त्या अभ्यासिकेत जाऊन अभ्यास करायचो. टेक्निकल असिस्टंट या पदी माझी निवड झाली, त्या अभ्यासिकेचा मला नक्कीच फायदा झालेला आहे.
धन्यवाद सर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक अ, मु- मुलगा ह्या अ, बोलत असतो की मला माझी परिस्थिती नाही शिकण्याची वगैरे, तर यांचे वडील कॉन्ट्रॅक्ट बेसवर वायरमॅन असून त्यांचा एक मुलगा, दुसरा एक भाऊ यांचा मेट्रो रेल्वेमध्ये ड्रायव्हर या पदावर आहे आणि हे केंद्र शासनाच्या नोकरीमध्ये या ठिकाणी रुजू झाले. तर अतिशय बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा आपण अतिशय चांगल्या पद्धतीच्या यशाला गवसणी घालू शकतो. अतिशय उत्तम उदाहरण आहे. तरुणांनी यांच्याकडून काहीतरी घेण्याजोगं आहे. अ, मोठ्या पदावर रुजू झाल्यानंतर गावातील अ, सरपंच, उपसरपंचांनी या ठिकाणी सन्मान केला. कसं वाटतं तुम्हाला गावामध्ये आज सर्व स्वतःचा सत्कार झाल्याबद्दल?
प्रत्येकानं असं लक्षात घेतलं पाहिजे की आपण अभ्यास केल्यानंतर जिद्द, सातत्य आणि चिकाटी जर असेल तर यश नक्कीच मिळतं. त्या पद्धतीने गावातील तरुणांनी अं, अभ्यास केला पाहिजे आणि यश हे शंभर टक्के मिळतं. आणि आमच्या ग्रामपंचायतीने जो सन्मान केला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि ग्रामपंचायतला शुभेच्छा देतो की बाबा त्यांना असेच अधिकारी जसे घडवले, जसं चाणक्य अभ्यासिका चालू करून, तसंच अजून अधिकारी घडवण्यात त्यांचा मोलाचा वाटा असेल.